मंडळी, आज आहे चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी. हिलाच आपण पापमोचनी एकादशी असे म्हणून ओळखतो. जी कोणी व्यक्ती पापमोचनी एकादशीचे व्रत करते तर अशा व्यक्तीला पापांपासून मुक्तता मिळते, अगदी मोक्षप्राप्ती होते असे ज्योतिषशास्त्रानुसार सांगितले गेलेले आहे. या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची देखील पूजा करावी आणि कथा देखील ऐकावी. यामुळे आपल्या घरात कायम सुख समृद्धी वैभव लक्ष्मी नांदते असे म्हटले जाते. तसेच माता तुळशीची देखील या दिवशी पूजा करण्यास विशेष महत्त्व आहे, कारण माता लक्ष्मीचाच वास तुळशीमध्ये असतो. म्हणून सकाळ आणि संध्याकाळ तुपाचा दीप जरूर प्रज्वलित करावा. तर एकादशी व्रताची कथा तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये हो म्हणून लिहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. तर आज आपण एकादशी व्रताची कथा ही थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मंडळी, ही कथा आहे प्राचीन काळातील. प्राचीन काळामध्ये माहिष्मती नगरीमध्ये रुक्मानंद नावाचे राजा होते. त्यांचे त्या नगरीत राज्य होते. तर हे राजा अत्यंत धार्मिक वृत्तीचे होते आणि भगवान विष्णूंचे अगदी मोठे भक्त होते. भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीचेही ते पूजन करायचे आणि एकादशीचे व्रत हे देखील नित्य नियमाने ते पाळत होते. भगवान विष्णूंप्रती असलेली राजाची भक्ती बघून स्वर्गातील देवतांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. सर्व देवी देवतांनी भगवान विष्णूंना त्या राजाची परीक्षा घेण्यास सांगितले. म्हणून देवाने अप्सरा मोहिनीला पृथ्वीवर पाठवले. मोहिनीचे रूप हे अत्यंत सुंदर आणि तेजस्वी होते. राजाने मोहिनीला बघताच क्षणी राजा हा तिच्याकडे आकर्षित झाला. मोहिनीचे सुंदर तेजस्वी रूप बघून राजाची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. मोहिनीने राजाकडे जाऊन त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु एक अट ठेवली की जर तुम्ही माझ्याशी लग्न कराल तर तुम्हाला एकादशीचे व्रत हे सोडावे लागेल. मोहिनीची ही अट ऐकून राजा मात्र विचारात पडला. राजावर मोठे धर्मसंकट आले. राजा मनोमन विचार करू लागला, जर मी एकादशीचे व्रत सोडले तर यामुळे भगवान विष्णू हे माझ्यावर नाराज होतील, त्यांना राग येईल आणि जर मी मोहिनीची इच्छा ऐकली नाही तर तिला राग येईल. परंतु राजाने न डगमगता लगेच त्यावर निर्णय घेतला आणि राजाने धर्माचे पालन करण्याचे ठरवले. नित्य नियमाने भगवान विष्णूंची सेवा करायची, त्यांची भक्ती करायची आणि आपले एकादशीचे व्रताचे पालनही करायचे, ते सोडायचे नाही. राजाचा हा निर्णय बघून भगवान विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले. आपला भक्त परीक्षेत पास झाला आहे याचा त्यांना मोठा आनंद झाला आणि भगवान विष्णूंनी राजाला भरभरून आशीर्वाद दिला. खरी भक्ती ही सर्वात मोठी शक्ती असते असे त्यांनी मोहिनीला देखील सांगितले. तर मंडळी, जो कोणी भक्त भगवान विष्णूंची अगदी श्रद्धेने मनोभावाने सेवा करतो, भक्ती करतो, तर अशा घरामध्ये कायम सुख समृद्धी वैभव नांदते आणि माता लक्ष्मी देखील स्थिर राहते. ही कथा श्रवण केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे देखील सांगितले गेलेले आहे. पापमोचनी एकादशीच्या दिवशी ही सेवा जरूर करा. त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. भगवान विष्णूंची पूजा करावी. त्यांना पिवळ्या रंगाचे पुष्प अर्पण करावेत आणि तुळशीची माळा किंवा तुळशीपत्र जरूर अर्पण करा. आणि हो, पंचामृताचा नैवेद्य देखील जरूर दाखवा. हे एकादशीचे व्रत करताना आपले मन शुद्ध ठेवा, प्रसन्न ठेवा, मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. उपवासामध्ये फळे खा. संध्याकाळी भगवान विष्णूंची एकादशीची ही कथा ऐका आणि आरती करा. संध्याकाळी जमल्यास विष्णू सहस्त्रनामाचा पाठ जरूर करावा किंवा श्रवण तरी करावा. श्री स्वामी समर्थ.